सुस्वागतम. व्हिडिओ निर्मिती विज्ञा साळुंके. द या अक्षराची ओळख. द दगड, द दूध, द दही, द दप्तर, द दरवाजा, द देऊळ. घरामध्ये आपण देवघर ठेवतो. या देवघरामध्ये आपण देव ठेवतो. हे चित्र कशाचे आहे? दिव्याचे. दिवे आपण कधी लावतो? दिवाळी या सणाला. द दिवाळी. सरस्वती पूजन आपण कोणत्या सणाला करतो? तर सरस्वती पूजन आपण दसरा या सणाला करत असतो. मग द दसरा अशी पूजा केल्यानंतर आपण त्याचे दर्शन घेतो. द दर्शन. चित्रातील मुलांच्या हातामध्ये काय आहे? दोरी. द दोरा. द दात. द दहाड. चित्रातील मुले विटी दांडू हा खेळ खेळतात. या मुलाच्या हातामध्ये काय आहे? दांडू. द दांडू.